सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
आणि पूर्वीच्या काळी मुलींना म्हणजे गर्ल्सला शाळेमध्ये पाठवलं जायचं नाही. आले लक्षात? आणि जर म्हणायचे मुलींना कशी, असा प्रश्न विचारला जायचा. परंतु महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि त्यावेळेला फक्त दोनच मुली त्यांच्या शाळेत येत होत्या. मग हळूहळू मुलींची संख्या वाढू लागली. मग ज्योतिबा आणि त्यांच्याबरोबर शिक्षणाचा वसा घेतलेला त्यांच्या पत्नी दोघांनी मिळून ती शाळेची उत्तरोत्तर काय होत गेली, शाळा चालवली, त्या शाळेची प्रगती होत गेली. आले लक्षात? आणि तेव्हापासून सावित्रीबाई फुले या पहिला महिला शिक्षिका होत. मुलींना शिकायला पूर्वी दिलं जात नव्हतं, पण महात्मा फुल्यांनी त्यांच्या पत्नीला म्हणजे सावित्रीबाई फुलेला पहिल्यांदा शिकवलं आणि मग त्या दोघांनी मिळून सर्व मुलींना शिकवण्याचं कार्य हाती घेतलं. आणि म्हणून आज समान हक्काने आपण गर्ल बॉय एकत्र बसून शिक्षण घेत आहोत. कळलंय सगळ्यांना? आले लक्षात? असे होते महात्मा ज्योतिबा फुले, त्यांची आज जयंती आहे. त्यानंतर 14 एप्रिलला कोण आहे ते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आले लक्षात? यांचा पण लहानपणी हे पण खूप बुद्धिमान आणि हुशार होते, परंतु काही लोक त्यांना हिनवायचे आणि मग का कसे, आणि म्हणून त्यांचं नाव काय होतं? भीमराव. काय नाव होतं? भीमराव. आले लक्षात? आणि जेव्हा ते लहान होते तुमच्यासारखे शाळेत जायचे तेव्हा त्यांना त्रास द्यायचे लोक, वाईट बोलायचे, पण ते हरले नाही, रडत बसले नाही तुमच्यासारखे. त्यांनी शाळेत गेल्यावर काय केलं? वही, पेन्सिल, पुस्तकं यांना आपलं फ्रेंड केलं, यांना आपले मित्र केलं आणि ते सतत वही, पेन, पेन्सिल खूप खूप अभ्यास करू लागले आणि खूप अभ्यास करून ते खूप मोठे झाले. आणि त्यांनी काय केलं? आपल्या भारत देशासाठी काही नियम तयार केले आणि त्या नियमामुळे सर्वांना काय मिळाला? समान हक्क मिळाला. म्हणून तर मुलं आणि मुलं आज एकत्र बसून शिक्षण घेत आहे ज्योतिबा फुल्यांच्या त्या कार्यामुळे, आणि त्याला जोड दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा. आणि म्हणून आपणा सर्वांना आज काय झालेलं आहे? समान हक्क मिळाले आहे. आले लक्षात? कोणीही मोठा कोणी पण छोटा नाही. बिल्डिंग मधला मुलगा पण शाळेत जातो, झोपडीतला मुलगा पण शाळेत जातो, सगळ्यांना समान हक्क मिळाला.
क्रांतिसूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका.
आपणा सर्वांसाठी सर्वांना समान हक्क मिळावा म्हणून घटनात्मक संविधान तयार केले.
मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका.
आले लक्षात? कारण त्यांना कोणी फ्रेंड नाही, त्यांनी कोणाला फ्रेंड मानलं? पुस्तकांच्या शाळेत गेल्यावर. आले लक्षात? खूप करायचं म्हणून तेवढे महत्वाचे.
क्रांतिसूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. गर्जना भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया, आला उद्धाराया, माझा भीमराया. स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे, केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मार्ग प्रगतीचा दाविला दिन.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?